राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आपण आहोत ओल्ड पनवेल या ठिकाणी. त्यामध्ये तिसऱ्या टर्मसाठी पक्षाने दिलेली संधी राजू सोनी आपल्यासोबत जोडलेले आहेत. एकूणच आपलं सामाजिक कार्य पाहता, विकास पाहता पक्षश्रेष्ठीने आपल्यावरती तिसऱ्यांदा विश्वास दाखवला आहे आणि जनतेला हा विश्वास संपादन करण्यासाठी काय आश्वासित कराल?
मी सर्वप्रथम म्हणजे मान्य खासदार, मान्य लोकनेते खासदार साहेब रामशेठ ठाकूर साहेब, मान्य आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि आपले परेश ठाकूर जे आमच्या ह्याच्यामध्ये सभागृह नेते होते, यांच्या मार्गदर्शनाखाली मला दोन वेळा संधी त्यांनी दिली आणि त्या संधीचा मी पुरेपूर फायदा घेतला. मला माहिती आहे नगरसेवक आपल्याला लोकांच्या मताने आपण नगरसेवक होतो, ही भावना माझ्या मनामध्ये कायम मी पहिल्या दिवसावरून रुजवली. आणि नगरसेवकचा अर्थ आपल्याला ह्या नगरीचा, वॉर्डचा नाही, सगळे जिथून आपल्याला कोणाची समस्या येईल ती आपण सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. ह्याचा मला अनुभव आला, कारण नगरसेवक ह्या शब्दाचा अर्थ मला पहिल्यांदाच कळला. त्यानंतर मी लोकांच्या मध्ये त्यांच्या अडीअडचणी ह्याच्यात रात्रंदिवस त्यांचे आजार असो, पोलीस स्टेशनची काही कायदेशीर कामं असो, नगरपालिकेची कामं असो, गटर, पाणी, वीज अशा वेगवेगळ्या शेकडो समस्यांच्या ह्याच्यासाठी मी धावून जायचो आणि त्याचा परिणाम आता मला दिसतोय. तुम्ही जे बोलताय की मला आता जो लोकांचा प्रेम आणि लोकांचं मला बघितल्यानंतर जो एक आनंद आणि जो उत्साह दिसतो त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतं. मला पण वाटतं की मलाच कधी कधी कळत नाही मी असं काय केलंय की एवढी लोक माझ्या एवढे प्रेम करतात, पण मी त्यामुळे जास्ती उत्साह येतो, मला एनर्जी वाढते. आणि माझी आत्ता पण इच्छा आहे की या ह्या ह्याच्यात मला दणदणीत मताने लोकांनी विजयी करावं एकोणीस नंबरमध्ये, कारण मी कामं केलेली आहे गल्ली गल्लीमध्ये, मनामनामध्ये, बिल्डिंगमध्ये, सगळ्यांच्या मनामध्ये मी रुजलेलो राजू सोनी हा नाव तुम्ही कोणालाही विचारला तरी अभिमानाने सांगतील की आमचे खास आहेत म्हणून. आणि त्यासाठी मला वाटतं की मला आता ही निवडणूक मला आणि आता जो माझ्याबरोबर सहकारी आहे त्याला दोघांना पण आम्हाला अजिबात जड नाहीये, कारण त्या तो पण आता नवीन होतकरू आहे जो माझ्यासोबत आता झुंजारराव, सुमित झुंजारराव, त्याच्या पण कार्यशैली, कामाची झपाटा, मेहनत, दिवस रात्र मेहनत घेतो. त्यामुळे आम्ही दोघं प्रचंड मताने निवडून येऊ. आम्ही तेच आवाहन करतो तुमच्या यांनी पब्लिकला एकोणीस नंबरमधनं आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्या. आम्ही पुढच्या पाच वर्षात जे काही समस्या शिल्लक राहिल्या असतील छोट्या मोठ्या त्या पूर्ण करायचा नक्की प्रयत्न करू, पूर्ण करायचा प्रयत्न पूर्णच करून दाखवू असं मी आश्वासन देतो तुमच्या माध्यमातून. तरी पण परत एकदा आवाहन करतो की प्रचंड मताने आम्हाला दोघांना निवडून द्या.
त्याला विश्वास द्याल आणि पक्षश्रेष्ठीने दर्शवलेला विश्वास कसा सार्थ केला?
भारतीय जनता पार्टी पनवेल शहरामध्ये सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वात आणि परेश ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे विकासाची कामं झाली आहेत, पक्ष संघटना मजबूत जी आहे त्याच जोरावर आज विरोधकांना हे पण भेटले नाही, उमेदवारही नाही भेटले. ऐन क्षणी त्यांचे उमेदवार पक्षाची ताकद नसल्यामुळे माघारी घेतली आणि आमच्या दोन महिला भगिनी दर्शनाताई आणि रुचिता लोंढे या बिनविरोध निवडून आल्यात. ज्या दिवशी त्या निवडून आल्यात तो विजयी जल्लोष केल्यानंतर त्याच संध्याकाळपासून त्या आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून प्रचार करतायत आणि त्यांनी केलेली विकासाची कामं, सन्माननीय सभागृह नेते परेशदादा ठाकूर साहेबांनी केलेली कामं याच्या जोरावर आम्ही आज विश्वासाने लोकांच्या घरी जातोय, लोकांचा आशीर्वाद भेटतोय, लहानांचं प्रेम भेटतंय आणि प्रत्येक ठिकाणी युवा वर्ग असू दे, महिला वर्ग असू दे, भरघोस प्रतिसाद भेटतोय.
दोन टर्म नगरसेवक राहिले राजू सोनी आपल्या सोबत आहेत. एकूणच त्यांचा अनुभव आपल्याला कामी येणार आहे आणि जनतेची कशा प्रकारे कामं आपण मार्गी लावा.
राजू सोनी साहेबांबद्दल बोलायचं झालं तर त्यांना प्रचाराचीही गरज नाही. म्हणजे जेव्हा आम्ही लोकांच्या दारात जातो तेव्हा मला बोलतात, अरे सोनी साहेब तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला टेन्शन नाही. प्रत्येक घरी जेव्हा मी जातोय, कोणी सोनी साहेबांचं नाव घेतोय, कोणी दर्शनाताईंचं नाव घेतोय, कोणी रुचिताचं नाव घेतोय, सन्माननीय परेशदादा ठाकूर साहेबांचं नाव घेतोय आणि हे सगळं काम बघितल्यावर मलाही असं भरून येतंय की मीही असं काम केलं पाहिजे. पुढच्या पाच वर्षात लोकांनी बोललं पाहिजे की हा तुम्ही तूही चांगलं काम केलं. खरंच मला अभिमान आहे की मला असे सहकारी भेटले आणि याच जोरावर आम्ही भारतीय जनता पार्टी एवढी वर्ष पनवेल शहरात लोकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि आम्ही वेळोवेळी जिंकतोय.
रुचिताताई, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आज खरंच आनंदच आहे की पक्ष संघटनेवरती एवढा विश्वास आहे की विरोधकांनी आमच्या प्रभागामधल्या दोन्ही सीट या मागे घेतल्या आहेत. माझ्या परिस्थितीमध्ये समोरच्या कॅन्डिडेटच्या पतीला हॉस्पिटलाइज झाल्यामुळे, आजाराच्या कारणामुळे त्यांनी तो फॉर्म मागे घेतला. मी देवाकडे प्रार्थना करते की त्यांची लवकरात लवकर आजारातून ते बाहेर येवो आणि त्यांना लवकरच बरं वाटावं अशी मी देवाकडे प्रार्थना करते. आमचे राजू सोनी साहेब बघायला गेलं तर आम्ही त्यांना म्हणतो की चालती फिरती महापालिका आहे. एखाद्याचा फोन आला की माझ्याकडे गटाराचं काम आहे किंवा झाकण तुटलंय, तर ते महापालिकेला फोन करण्यासाठी वगैरे थांबत नाहीत, फटाफट स्वतःचीच माणसं लावून फटाफट कामं करून घेतात. त्यामुळे ती एक आमची चालती फिरती हक्काची महापालिका आहे असं आम्ही म्हणतो. सुमितही युवा वर्गामध्ये खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रमामधून तो लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. आपल्या पनवेलचे आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर तसेच परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली मी पोटनिवडणुकीपासून गेली अडीच वर्ष या प्रभागामध्ये अ, काम करायचा प्रयत्न केलेला आहे आणि अ, आमची जरी बिनविरोध निवडणुकीतून आम्ही अ, विजयी झालो असलो तरी आमच्या सहकारी आमचे सहकारी सुद्धा भरघोस मतांनी विजयी व्हावे यासाठी आम्ही त्यांच्या बरोबरीने अ, सकाळ संध्याकाळ हा प्रचार करतोय. आमच्या ओळखीच्यांना, नातेवाईकांना आणि मतदार बंधू भगिनींना हीच पुन्हा एकदा विनंती करते की पंधरा जानेवारीला कमळासमोरचं बटन दाबून आमचे सहकारी सुमितजी झुंजारराव आणि राजूजी सोनी यांना कमळाचं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद.